जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज मी तुम्हाला असा उपाय सांगत आहे जो केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तीवर त्यांचा आशीर्वाद असतो त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. यासोबतच माणसाला सुख, शांती आणि समृद्धी मिळते. शास्त्रानुसार माता लक्ष्मीचा उगम समुद्र मंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभाव नाही, म्हणून त्यांना चंचल असेही म्हणतात. त्यामुळे लोक आपापल्या परीने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. येथे मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहेत ज्याद्वारे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदू शकते. चला जाणून घेऊया या उपायांबद्दल. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी करा हे उपाय. माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे जीवन आनंदी असते. त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मानही मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज मी तुम्हाला असा उपाय सांगत आहेत जो केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा शुभ फळ देते. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी हा एक उपाय करा. या उपायांनी होईल लक्ष्मी माता प्रसन्न, घरात नांदेल सुख शांती. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऊर्जेशी संबंधित असलेले या शास्त्राचे अनेक सकारात्मक परिणाम आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सर्व काही योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी असल्यास घरात लक्ष्मीचे आगमन निश्चित आहे. दुसरीकडे घरातील वास्तूमध्ये दोष असल्यास घरात येणारा पैसा थांबू शकतो. यासोबतच घरातील आर्थिक प्रगतीमध्ये अनेक प्रकारचे अडथळे निर्माण होऊ शकतात. आज मी तुम्हाला वास्तुशास्त्राच्या अशाच काही टिप्स सांगत आहेत ज्यामुळे घरात धनाचे आगमन टिकून राहते, यासोबतच ते घरात आनंदही आणतील. चला जाणून घेऊया वास्तूच्या काही उपायांबद्दल. वास्तुशास्त्राच्या या नियमांनी लक्ष्मी होईल प्रसन्न. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पूजा मंदिर नेहमी पूर्व दिशेला ठेवावे. हे शक्य नसेल तर पूर्व उत्तर कोण्यात ठेवणे योग्य मानले जाते. याशिवाय पूजनगृह किंवा पूजा मंदिरात अगरबत्ती आणि पूजेचे साहित्य ठेवण्यासाठी आग्नेय दिशेचा वापर करणे चांगले. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये 7 घोड्यांचे चित्र असणे शुभ असते. असे मानले जाते की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. यासोबतच घरात लक्ष्मीचे आगमन होते. वास्तूनुसार 7 घोडे असलेल्या रथाचे चित्र नेहमी पूर्व दिशेला ठेवावे.
वास्तूनुसार घरामध्ये शेंदूर असलेल्या गणेशाचे चित्र देखील शुभ असते. घराच्या मंदिरात ईशान्य दिशेला सिंदुरी गणेशाचे चित्र किंवा मूर्ती लावल्याने त्यांचे आशीर्वाद कायम मिळतात असे मानले जाते. वास्तूनुसार घरामध्ये तुळशीचे रोप लावणे शुभ असते, परंतु जर ते योग्य दिशेने लावले नाही तर त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतात. घरात एका तुळशीच्या रोपासह अनेक झाडे लावता येतात. घराच्या उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला म्हणजेच तुळशीची 5 रोपे लावल्यास लाभ होऊ शकतो. लक्ष्मी आणि शुक्राचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारचा उपवास हा अतिशय प्रभावी मार्ग आहे. या दिवशी शुक्रदेवाचा विशेष मंत्र ओम शूं शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. माता लक्ष्मी आणि शुक्रदेव कधीच घाणीत राहत नाही. म्हणूनच जर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद हवा असेल तर तुमच्या घराचे वातावरण शुद्ध आणि स्वच्छ ठेवा. शुक्रवारचा संबंध पांढऱ्या रंगाशी आहे, त्यामुळे या दिवशी हा रंग जास्तीत जास्त वापरावा. शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करूनच पूजा करावी. व्रतासह या दिवशी शुक्रग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान करणे देखील शुभ आहे. तांदूळ, दूध, दही, मैदा आणि साखरेची मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान शुक्रवारी करता येते. याशिवाय शुक्रवारी मुंग्या आणि गायींना पीठ खाऊ घालण्याने शुक्रदेवाची कृपा होते. भगवान विष्णूशिवाय माता लक्ष्मीची पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा एकत्र करावी. यामुळे धनधान्य आणि वैभव प्राप्त होते. भाग्योदय व्हावा असं वाटत असेल तर हा उपाय करा. मेहनत करून केलेल्या कामावर पाणी फेरलं जात असेल आणि नशिबाचे फासे तुमच्या बाजूने पडत नसतील तर पिठाचा दिवा बनवावा. त्यात थोडीशी हळद घालावी आणि रोज संध्याकाळी तुळशीसमोर हा दिवा लावावा. तुळशीत उत्तर दिशेला हा दिवा ठेवणं अत्यंत चांगलं मानलं गेलं आहे. हा दिवा लावल्याने नशीब तुमच्या बाजूने वळते आणि कामं होऊ लागतात. इच्छापूर्तीसाठी आपल्या काही दडलेल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर रविवारी किंवा एकादशीच्या दिवशी तुळशीची 11 पानं धुवून त्यावर शेंदुराने राम नाम लिहून त्याची एक माळ बनवा आणि ती मारुतीला अर्पण करा. आता अत्यंत भक्तीने आपली इच्छा सांगा. श्रद्धेनं सांगितलेली तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. सुख आणि समृद्धीसाठी उपाय. घरात कलहाचं वातावरण असल्यास तुळशीची 4-5 पानं धुवून एका भांड्यात पाणी घेऊन ती पानं त्यात टाका आणि आंघोळीनंतर हे पाणी घराच्या दारात शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. दररोज तुळशीच्या रोपाची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो असे मानले जाते. घराच्या अंगणात बाल्कनीमध्ये तुळस लावल्याने सकारात्मक ऊर्जा पसरते. यामुळे घरात सुख शांती राहते. तुळशीच्या पूजेमुळे घरात कलह निर्माण होत नाही असे मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीच्या पूजेचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व वास्तुशास्त्रात सांगितले आहे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.